माझं पोट खूप वाढलंय, मला पित्त उचमळत असतं सारखं, थोडंसं काय खाल्लं जास्त चटरपटर खाल्लं की पित्त उचमळतं. मला जरासं जास्त मी दिवसातनं बराबर टाइम टू टाइम नाही खाल्लंय, जास्त मी काय खायचा प्रयत्न केला, जस्ट बाहेरचं खाल्लंय तर लगेच मला ॲसिडिटीचा त्रास चालू होतो किंवा मला माझं पोटच साफ होत नाहीये आणि सारखा पोटामध्ये गॅस बनत असतो आणि पोटाचा घेर खूपच जास्त वाढलाय. तर मी काय करू, डॉक्टरकडे जाऊ तर जा आणि डॉक्टरकडनं ह्या साऱ्या गोळ्या घेऊन या. आणि त्याच्याने काय होतं, जोपर्यंत आपण गोळ्या खातोय तर तोपर्यंत आपल्याला मेडिसिन खातोय तोपर्यंत आपल्याला रिझल्ट आहे, पण ते ॲलोपॅथिक खातोय आपण तर त्याचा आपल्याला किती नुकसान होतोय आपल्या बॉडीला हा तेव्हा आपण विचार करत नाही, कारण की आपल्याला तेव्हा त्रासच जास्त असतो. तर काय योगा जॉईन करायचा असतो तर ठीक आहे, प्रत्येकांनाच फीस नाही द्यायला होत, तर काय करायचं, तर तुम्ही असे माझे व्हिडिओज बघून तुमची हेल्थ सुधारू शकता, तुमचा पोटाचा घेर कमी करू शकता. आज मी इतक्या छान तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे आणि याच्याने तुमचा पोटाचा घेर पण कमी होणार आहे, तुमचा तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास आहे तो पण तुमचा सा पाच सहा दिवसातच तुम्हाला दोन चार दिवसातच तुम्हाला जाणवेल की माझं ॲसिडिटी कमी झालेली आहे. तुम्हाला गॅस सारखा बनत असेल तो तुमचा होणार नाही, तुम्हाला फ्लोटिंगची समस्या म्हणजे तुमचं पोट अजिबातच साफ होत नाही ते पण तुमचं होणार आहे. जस्ट तुम्ही आजच्या एक्सरसाइज जर कंटिन्युअसली फॉलो केलेलं आहे दोन चार दिवसातच तुम्हाला एक्सरसाइजचा रिझल्ट भेटेल. बघा मी मी काय करते की चांगल्यात चांगला एक्सरसाइज घेऊन आणायचा घ्याय घेऊन येण्याचा प्रयत्न करते की मला असं वाटतं ना की माझ्यामुळे जर तुम्हाला चांगला रिझल्ट भेटतोय तर त्याच्यामध्ये मला खूप जास्त आनंद भेटतो. आणि प्रत्येकालाच जसं पहिलं सांगितलं क्लासेस किंवा डॉक्टरची फी सगळ्या गोष्टी परवडत नाही, तर तुम्ही यूट्यूबला बघून जसं आजच्या मी ज्या एक्सरसाइज दाखवते त्या बघून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. तर अजून मला काही नको आहे. तर काय करायचंय, आणि एक सांगते की जास्त तामझाम मी माझ्या व्हिडिओमध्ये ठेवायचा प्रयत्न करतच नाहीये, की पटकन साधा सरळ सिंपलमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. तर जास्त वेळ न घालवता आता पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट काय करायचंय, आरामामध्ये झोपायचंय. पहिली एक्सरसाइज असेल जस्ट या पोझिशनला झोपलेली आहे मी आता इथे, ठीक आहे. नॉर्मली पहिले रिलीज करते बॉडीला पूर्ण आणि इथे breathing breathing breathe out केल्याच्या नंतर काय करायचं आहे, इथे मोठा श्वास घ्यायचा आहे. मोठा श्वास घेऊन पायाला जवळ आणायचं आहे आणि इथे हळूहळू आपल्याला आपली बॉडी उचलायची. तुमचा पोटाचा घेर जास्त आहे, तुम्हाला नाक तुमच्या गुडघ्याला असं टच होणार नाहीये, तर तुम्ही इथे इथपर्यंत तर ठेवू शकता. जस्ट या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten and release. Next दुसऱ्या पायाला same position, just hold one two three four five six seven eight nine ten.
अँड रिलीज. तुमचा गॅस सारखा बनत असेल ना तर तुम्ही फक्त हे आसन करून बघा, खूप चांगला रिझल्ट तुम्हाला भेटतो. तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास आहे ना, फक्त हे आसन करा. जस्ट नेक्स्ट या पोझिशनला यायचं. One two three four five six seven eight nine ten and या पोझिशनला वापस रिलीज करायचं. आता मी एक एक वेरिए एक एकच राऊंड तुम्हाला दाखवलाय ना, तर तुम्हाला याचा राऊंड ॲटलिस्ट टेन टेनचा करायचा. वन, मी ते आता होल्ड करून नाही दाखवते, जस्ट डायरेक्ट तुम्हाला दाखवते, पण तुम्हाला प्रत्येक टायमाला होल्ड करायचे. टू थ्री फोर, खूप सोपं आहे करायला, पण रिझल्ट पण तितकाच चांगला आहे. Six seven eight nine and ten. Release. दुसरी सेकंड व्हेरिएशनमध्ये पण करायची. Just one two three four. आता तुम्हाला इथे एवढं टचच होत नाही तर तुम्ही ॲटलिस्ट इतकं तरी तुमच्या बॉडीला उचलायचं आहे, ठीक आहे. Four five and release. Ten count करायचे दोन्ही व्हेरिएशनचे. आता इथे काय करायचंय तर आपल्याला हात आहेत ना आपल्या हिप्सच्या खाली अशी सपोर्टला ठेवायचे आणि इथे अप्पर बॉडीला उचलायचं. जस्ट या पोझिशनला यायचं, पायाला जवळ आणायचं. इथे वन टू, खालचं पोट खूप जास्त तुमचं वाढलेलं आहे ना, ते खालच्या पोटावरती तुमच्या चांगल्या पद्धतीने दाब येतो, तुमच्या मांड्यांवरती येतो जस्ट. आता इथे तुम्हाला जर मायग्रेनचा त्रास असेल तर तुम्ही इथे मान अशी खाली ठेवून पण करू शकता. वन टू थ्री किंवा अशी उचलून पण करू शकता. Four five six seven eight nine ten. आता इथे पण आपल्याला होल्ड करायचं आहे, पोटावरती खूप जास्त प्रेशर आणायचं आहे. वन, आणि पोझिशन आपली हीच असेल. Just one two three four five six seven eight nine ten and just release. खूप रिलीज करायचं मस्त बॉडीला, पाय लांबून द्यायचे आणि हलकं फील करायचं. इतका चांगला रिझल्ट आहे, खूप जास्त. आता आपल्याला चटरपटर खाण्याची क्रेविंग असते ना, ती पण आपण आपल्या आसन करून कमी करू शकतो. जस्ट या पोझिशनला यायचं, इथे घट्ट हात आपले पकडून घ्यायचे जस्ट आपल्या पायाच्या टाकेला, आणि इथे एक सेकंड या पोझिशनला यायचं. इथे पूर्ण आपलं चिन आपल्या ब्रेस्ट आपल्या चेस्टला लॉक करायचं आणि जस्ट वरती पूर्ण one two three four five six seven eight nine ten. Release. Just वापस सेम पोझिशन. वन. तुम्हाला सुरुवातीला जर तुमच्याकडनं नाही होत आहे ना, म्हणजेच तुम्ही टेन काउंट नाही करू शकत, तुम्ही at least two two second पण काउंट करू शकता. One two three four five six seven eight nine ten and release. आता इथे पूर्ण आपल्या पोटावरती स्ट्रेस आला, मग आपल्याला आपल्या साईडचा फॅट असतो ना मांड्यांचा, तो पण कमी करायचा आणि बॉडीला आपल्याला रिलॅक्स पण करायचं. तर हाताला आपण असं शोल्डरच्या लेवलला असं ठेवायचं, पाय इथे जॉईंट करून घ्यायचे जस्ट या पोझिशनला. One two two three four five six seven eight nine ten. आता इथे पण आपल्याला टेन काउंट होल्ड. जस्ट साईडला आपल्याला आपले चिन लॉक करायचं आहे शोल्डरला. One two three four five six seven eight nine ten. Just अपोजिटला पण same position. One two three four five six seven eight nine ten and release. वापस पाय लांबून द्यायचे या पोझिशनला आणि इथे हिप्सच्या खाली डबल हात ठेवायचे. परत आपण थोडंसं रिलॅक्स केल्याच्या नंतर ह्या पोझिशनला वन, हळूच पाय खाली आणायचे. पाय जमिनीला अजिबात पाय जमिनीला अजिबात आपटायचे नाही. One two three four five. आता मी ते फाय फाय काउंट केले आणि वापस मी माझ्या याच पोझिशनवरती आली. ते वापस one two three four five six seven eight nine ten and release.
आणि रिलीज केल्याच्या नंतर आरामात उठायचं आणि आपलं नॉर्मली बसायचं. बघा, मला स्वतः इतका ॲसिडिटीचा त्रास होता ना, जेव्हा माझं ऐंशी किलो वजन होतं ना तेव्हा मला स्वतः जरासं काय खाल्लं की घशातनं खालीच जायचं नाही, इतका ॲसिडिटीचा त्रास. तो का फक्त माझं वेट जास्त झालं होतं म्हणून. पण मी स्वतःला खूप मेंटेन केलं, योगा केला आणि तुम्हालाही त्याच गोष्टी सजेस्ट करत असते ज्या आम्ही स्वतःला फॉलो केलेल्या आहेत. आता इथे आणि माझ्या क्लासेसमध्ये पण इतका चांगला रिझल्ट आहे ना सर्वांना. छोटे मोठे जे हेल्थ इश्यू आहेत ना तुमचे, गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, कमरेचे प्रॉब्लेम आहे, पाय दुखण्याचा प्रॉब्लेम आहे, तर हे प्रॉब्लेम देखील खूप जणांचे माझ्या क्लासेसमध्ये सॉल्व्ह होत चाललेले आहेत. तर तुमचे देखील होतील जर तुम्ही माझी योगा क्लास जॉईन केली तर. तुम्हाला आवश्यकता आहे तर तुम्ही मला एनी टाईम कॉल करू शकता जस्ट दिलेल्या नंबरवरती. आता ह्या ज्या एक्सरसाइज मी आज तुम्हाला दाखवलेल्या आहेत ना, तर जर तुम्हाला खरंच जास्त त्रास असेल ना की तुमचा पोटाचा घेर पण जास्त आहे, तुमच्या बॉडीचा फॅट पण जास्त आहे आणि तुम्हाला हे जे मी हेल्थ इश्यू सांगितले हे पण, तर काय तुम्हाला ह्या आसन करायचे आहेत. डेली तुम्हाला वीस मिनटं स्वतःला द्यायचे आहेत. जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदर दोन तासांनी, सकाळी उठल्याबरोबर कसंही तुम्हाला जसं ॲडजस्ट होतं तसं तुम्ही करायचं. खाण्यामध्ये चेंजेस करायचे, जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करायचा आणि जास्त सकाळी उठल्याबरोबर दोन एक ते दीड ग्लास किंवा दोन ग्लास गरम पाणी, रात्री झोपायला जात आहे तेव्हा एक ग्लास गरम पाणी पिऊन झोपायचं. हे आसन करायचे, तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास पण होणार नाही, तुमचा गॅस पण सारखा तुम्हाला बनणार नाही आणि गॅसच बनत नाही तर पोटाचा घेर पण तुमचा ऑटोमॅटिक कमी होईल. खाण्यामध्ये कंट्रोल हे करावंच लागतं, जसं कोणतेही आसन करा तुम्ही तर डाएट हा तुम्हाला घ्यावाच लागतो. तर डाएट पण फॉलो करायचा आहे. तर माझ्या चॅनलवरती खूप सारे डाएट प्लॅनचे व्हिडिओ, फास्ट रिझल्ट पाहिजे असतील ते पण आहेत, जस्ट स्लोमध्ये रिझल्ट पाहिजे ते पण आहे, तुम्ही कोणताही फॉलो करायचा आणि हे आसन करायचे. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्कीच, कामाचा तर खूप जास्त आहे, तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.